मराठा. आता पोवाड्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय.
असा हा कार्यक्रम आपण आयोजित करतो आणि आपले प्रश्न, आपल्या न्याय हक्कासाठीचा हा लढा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील इथं प्रामुख्यानं घेऊन जात आहेत आणि यासाठीच एकजुटीची ही ताकद त्यांचे हात बळकट करताना आपल्याला इथं दाखवायची आणि या निमित्तानं एकजुटीची ही आज Solapur शहर आणि Solapur जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून तर या शांतता रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवत आहे आणि अवघ्या काही क्षणातच या मंचावरून आपल्या सर्वांना विविध न्याय हक्कासाठीचा आपला लढा असेल. सिस्टीम त्यांच्या काही रिक्वायरमेंट आहे, त्यांना एक स्टँड लागेल, स्टँड ते थोडंसं मदत द्या प्लीज. सुरू करा.
कोरस कोरससाठी माईक दोन. हॅलो. पंचेचाळीस मिनिटं फक्त तुमचं. थोडं लेट येत आहे, लेट येत आहे, डायरेक्ट थोडा लेट येतोय आवाज. हॅलो हॅलो, या इकडे इकडे. हॅलो, आवाज लेट येतोय. Hello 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 hello.
Royal एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.